शेडमध्ये पिल्ले यायच्या अगोदर अशा प्रकारे आपण संपूर्ण शेडला फवारे मारून निर्जंतुकीकरण करून घेणार आहे, जेणेकरून की सगळे किटाणू, जंतू, व्हायरल वगैरे सर्व मरून जातील. <clears throat> पिल्ले आणण्याच्या अगोदर आपण हे सर्व गोष्टी करत असतो, ज्याने की आपले पिल्लांना कोणताही रोग वगैरे येणार नाही. अशा प्रकारे वरतून स्प्रे मारायचा आहे, तो बरोबर खालपर्यंत येत असतो मित्रांनो. असं संपूर्ण शेडला मारून घ्यायचं आहे आणि हा स्प्रे पक्ष्यांवरही उडाला तरी काही होत नसतो आणि त्यांच्या ड्रिंकरमध्येही गेला तरी काही होत नसतो. अशा प्रकारे पिल्ले आपले निघायच्या अगोदर आपण संपूर्ण शेडमध्ये स्प्रे मारून घ्यायचा आहे <clears throat> आणि त्यानंतर आपण संपूर्ण शेडला अशा प्रकारे जो चुना असते मित्रांनो आपला, कडकवाला चुना घ्यायचा आहे, पावडरवाला फॉर्ममध्ये नाही घ्यायचं, कडकवाला जो असते गळागळा तो चुना घ्यायचा आहे. पाण्यामध्ये भिजून टाकायचा आहे अगोदर आणि त्यानंतर असं संपूर्ण शेडला मारून घ्यायचं आहे. त्यामुळे मित्रांनो कोणतेही जंतू, किडे वगैरे आपल्या शेडमध्ये येणार नाही आणि आपल्या पक्ष्यांना त्रास देणार नाही. <clears throat> अशा प्रकारे वरती भिंतीवर पण आणि खाली पण संपूर्ण शेडमध्ये मारून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 2 दिवस शेड असंच ठेवायचं आहे. त्यानंतर मग आपण संपूर्ण शेडमध्ये तूस वगैरे टाकून पिल्ले सोडू शकतो. असं मित्रांनो आपले पिल्ले निघायच्या 2 दिवसा अगोदर नियोजन करावं लागते, त्यानंतरच कोणतंही नियोजन हे सक्सेसफुल होत असते. अशा प्रकारे संपूर्ण भिंतीला आणि खाली दोन्ही साईडला <clears throat> चुना मारून घ्यायचा आहे. असा आपण स्प्रेही करू शकतो मित्रांनो, पण आपण झाडूनही असं संपूर्ण शेडमध्ये करणार आहे, कारण की हे जास्त गाढ असते आणि इफेक्टिव्ह असते, निघत नाही लवकर आणि कोणतेही जंतू वगैरे येत नाही. कारण की आपल्या अगोदर पण या शेडमध्ये पक्षी होते, त्यामुळे आपण अगोदर साफ करून घेतलेला आहे आणि नंतर मग कसं चुना वगैरे मारून रेडी करत आहे. आणि आता आपले पिल्ले यासाठी <clears throat> shed ready करत आहे. आणि 2 दिवसानंतर आपले पिल्ले निघणार आहे मित्रांनो. आपण प्युअर gavran kukut palan करत असतो.